सर यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर आता सर्व काय धावणार आहे ते बॅक कॅमेऱ्यानं दावीन की खूप स्वप्न होते ते आपलं, पण ते स्वप्न पूर्ण झालं नाही. जाऊन सगळं करून आलो आज त्या मालकाच्या नावावर, पण तुम्हाला सांगतो चला सगळं. पुढं काय ऑप्शनच नव्हतं. हे काय साफसफाई केली आणि बघा हे काय दगड आणि नशीब बघा. ही मला वाटते वर्ष दीड वर्षापूर्वीच घेतलेलं मी, पण आज उद्या मीच आहे कॉलम मारायला इथं, पण ऑप्शन माझ्याकडे काय नव्हतं, त्यामुळं दिली हातातनं गेली, देऊन टाकलं. चला असू द्या, कुठं तरी नशीब असलं तर आपण पुढं घेऊ कुठंतरी. अजून 3 गुंठं घेतलेलं मी, तर ही रिटर्न देऊन टाकलं. एक अशोक भावी सगळी काढायला म्हणजे चालली ती पाटीलला देऊन टाकले मी, म्हणजे काय कारनामा वगैरे असते त्यामुळे देऊन टाकले, ऑप्शनच नव्हतं माझ्याकडं. तर आता बॅक कॅमेरा सर्व दावीन तुम्हाला, तुम्ही नक्कीच बघा. इथून आपली जागा होती, खूप काही स्वप्न आपण बघितलेले इथं नाही सर मारले, ही काय आज सर मारलेली आहे. तर इथं आज मला वाटते उद्या मी आहे कॉलम मारायला. तर आज त्या मालकाचा सर्व जाऊन म्हणजे त्या मालकाचे नाव वगैरे करून आलो. म्हणजे खूप स्वप्न होतं आपलं इथं, पण ती पूर्ण झालेलं नाही. आपले काय वेळ येईल बघू आपण पुढं. तर इथून काय डाम त्यांनी राहून गेलेले आहे ते आजच बघा, हे काय डाम आज राहून गेलेले आहे ते, उद्या आज मार्किंग करून गेलेले आहे ते. दगड वगैरे मी सारलेली. हे काय डाम आज राहून गेलेलं आहे. पलीकडे एक डाम आहे, ठीक आहे, हे डाम वगैरे राहून गेलेले आहे ते. तर उद्या कॉलम मारणार आहे मी, मीच आहे इथं उद्या. हे काय दगडाचं ढीग वगैरे टाकून गेलेत आज पाटीलने. हे काय आपलंच ट्रॅक्टर होतं, आपलंच मशीन होतं. हे काय दगड सगळे दगड वगैरे मारून गेले ढीग. तर चला आपण उद्या काम चालू करतोय, आपल्याकडे नशिबात असलं तर आपण नक्कीच नेक्स्ट टाईम घेऊ आपण. हे 10 टॉल्या दगड आहेत बरं का, हे मोबाईलमधून तुम्हाला असं दिसत 10 टॉले दगडं ओढलेले आहे ती. उद्या कॉलम मारून ती मला वाटते बहुतेक ती घरच बांधणार आहे ती. हे काय सगळं आहे. तर चला असू द्या. बघा ह्यांना तहसीलदार कार्यालयापासून 2 नोटीस, तिसऱ्या नोटीसला ह्यांना काढून दिलेलं. ठीक आहे, आता हे घरात कोणच नाही, ती म्हणजे गेले सगळे. ते म्हणते कधी पण काढून टाका, तर त्यांचा कागद काढून येणार आहे ती. पण 2 नोटीस आली तरी बी गेली नव्हती. आज तिसरी नोट मला वाटते 1.5-2 महिन्यापूर्वी तिसरी नोटीस आली ती. सर्वजण तिथे आपले नोटीसप्रमाणे कायद्याचं पालन करून सर्वजण गेले. काय कोणच नाही ते आता काय कायद्याचं जो पालन करत नाही त्याचं पुढं काय होतं काय नाही ते माहिती.
तरी पूर्णपणे म्हणजे इथनं हे काय डाम डाम दिसते काही धाटवाले ओढलेले आहेत काल आणि त्यांनी काढून पण टाकलेलं आहे. म्हणजे कोण माहितीच घरात सोडा त्यांच्या, हे काय घरात कोणच नाही, ते गेलेलं आहे, ते सगळेजण गेले, नाहीच कोण. खूप दिवसापासून सांगायचंच होतं तुम्हालाही, पण सांगू का नको, सांगू का नको, सांगू नको असं चाललेलं. पण आज सर्व आपण त्यांच्या नावावर केले, त्यामुळं सांगायला काय हरकत नाही. तर आपण सगळं त्यांच्या नावावर केलेलं आहे. तर हा प्रश्न पडला असेल की कसं काय झालं असं, म्हणजे ऑप्शन नव्हतं माझ्याकडे काहीच. तर बघा ना, आपल्या पण नशीब असलं तर आपण मस्त घेऊ करू. उद्या काम चालू करताना तुम्हाला नक्कीच व्हिडिओ टाकेन मी उद्या. चला पुढल्या वेळेस सर्वांना भेटतो. लई दिवस झालं सांगायचं होतं. धन्यवाद, नमस्कार सर्वांना.